मम्मीनी सकाळी सकाळीच फरशी पुसली, आतली वाळस तर बाहेरची पुसली.
काय ग?
काय नाही.
ही आत्ता पुसून घेतलं ना, दिवसभर बिनकाळजी असतं मग. परत काम काम.
तर पप्पांनी तिकडचं झाडून घेतलं सगळं ह्यानी ब्लोअरनी.
किचन पुसलं, हॉल पुसलं.
Mummy mummy.
नका नका नका, प्लीज, लागन तिला. चावी मागितली हिनी, ह्यांनी हिने फेकू, हिने अशी सहज फेकली, ती लागली नडगीवर. आता ह्यांचं पेवर आहेत ना, मशीनने साफ करून.
तिला म्हणलं तिला म्हणलं का नाही कुत्र्याला दगड हाण, हा?
हा.
ते कुत्र्याला तर माणसाला हाणते आणि इथं बरोबर माझ्या गोठ्या हाणली.
दीदी ना का ग तसं केलं?
नाही ग नाही, मग किती चांगली आहे तुला माहिती की.
येस. प्रतीक्षा माझी आता मैत्रिणींना ग.
होय, ठेवू का मी? Bye bye.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, गुड चाय.
थांबा थांबा.
ही गुडच्या चाय बघा, चहा बनतोय लाईटवरच्या शेगडीवर, इकडं गॅसवरच्या शेगडीवर पाणी तापतंय.
कुठलं?
हे काय?
पातील ठेवलं राव.
पातील ठेवले का? अरे वा, मोकळच आहे तर कसं का ठेवले?
असंच ठेवलं.
हा, आणि असं बघ आता चहाचा टायमिंग झालाय.
विलायची टाकून चहा.
प्रत्येकाला काम काम आहे. दीदीला चहा करायचं काम आहे आणि गणेशला फिरायचं काम आहे आणि मला व्हिडिओ काढायचं काम आहे आणि मनीषा मसाल्याला काय काम आहे बघा. मनीषा मसाल्याला बी काम लागतं सकाळ सकाळ. हो का, ही लोकांची दोन्ही धुत आहे. हे बघा.
लोकांची नाही, घरातल्यांची दुखी आहे लोकांची का?
हेच की लोक म्हणजे दीदीची, गण्याचं, आम्ही लोकच आहे ना.
हा.
आणि हो का, ही असं धुण्याचा राडा आणि इकडं गाडी पुसून झाली, पाणी मारून झालं, वर पाणी मोटर चालू झाली.
मोटर चालू झाली या.
आणि मिरच्याचे पोते हो का असेच पडलेत बाहेरच. चोर जर आलं का नाही तर कोणी पण नेऊ शकता.
मसाला विकावं लागल मग, चांगलं काम लागलं घरी.
इथल्याच मिरच्या न्यायच्या रातचं आणि मसाला करायचा.
हा, बाहेरच आणला.
हा, मनीषा मसाल्याचा मसाला करायचा मग तसंच.
मी वली झाली या.
असं वातावरण आमच्याकडे असतं. वातावरण झालं आज चांगलं. हं? तुम्ही बघा.
हळदीची साडी आता निघत नाही.
आज संडे आहे त्याच्यामुळे मी आज घरीच आहे. आता जाणार आहे पण जरा उशिरा.
गरम पाण्यात मीठ टाकून.
हळदीची साडी,
हे यार तुमचं काय चाललंय, माझं काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय?
छान छान गुड.
हं?
हळदीची साडी निघत नसती म्हणलं,
हा, ती ड्राय क्लीनला टाकायची.
त्याच्यामुळे चांगले हो कसली झाली हो का.
आणि कुणाला जर हे लागलं का नाही कवलं तर आमच्यात आहे.
ऐ लागायचं मला.
हं. हो का, इकडं लगे गार्डन महाबळेश्वरला आल्यासारखंच वाटतं का घरा शेजारी सगळं असं जंगल आहे आमच्या इथनं. कधी बिबट्या या झाडावर येऊ शकतो.
ते घाबरतो दाजी.
सांगितलं. हा. आणि काचत बघतो, काचत आतलं दिसतं त्याला.
हो.
ट्रान्सपरंट काच आहेत ना. आणि ते म्हणणार नको लय गरीब आहे यांच्या नको दड झडप टाकायला.
किती वाजले तो? 9:30. किती वाजले?
हो का, आता वाजले तर हो का 8:15 वाजले.
10 वाजत आले दिसतो हो का?
घड्याळ ही दुबईचं घड्याळ आहे आणि ही आम्ही आपल्या रेग्युलर.
10.
हो का, किती वाजलेत? 9 वाजून 41 मिनिटं. एवढा फरक आहे दुबईमध्ये आणि आपल्यात, बघू शकता.
गणेशला गावात लावा लागेल त्याला त्याच्या पुढं.
आधी मम्मी देवाकडे.
आमच्यात असं प्रथा आहे की दिवा लावल्याशिवाय चहा प्यायचा नाही. देवाचा उदबत्ती लावल्याशिवाय चहा नाही, पाणी नाही, काय नाही. हो का, असं देव आहेत आमचे छोटस.
ते नरड्याच्या खालीच जात नाही माझ्या, तर काय करू?
म्हणजे मला असं कळत नव्हतं की बाबा मी कोणाकडून अशी माझी ती क्रिएटिव्हिटी आली.
आपण म्हणलं.
हा तर प्रश्नच होतो, पण तुम्ही आज.
हा, thank you. हिला एका प्रश्नाचं उत्तर मिळालं.
काय?
मला एवढं सुस्त कशामुळं? तर ही म्हणली आपला बापच सुस्त, बापालाच एवढ्या आयडिया येतं, मग त्या आयडिया माझ्यात आल्या.
म्हणजे मला
येस.
तिला आज कळालं.
ते असं मला नवीन काय क्रिएटिव्ह करायचं म्हणलं की मला डोकं चालतं ना, तेवढंच चालतं बरं का. पण का चालतं ह्याचं उत्तर मला काही मिळत नव्हतं.
पण आज मिळालं.
एवढं डोकं चालतं की चहा बी प्यायची आणि कॉफी बी प्यायची.
हा.
चहा केला आणि चहात वरून कॉफी टाकली.
मग काय केलं तो? बरं ठीक आहे, या चहा कॉफी प्यायला मैत्रिणींना. आता वाजलेले आहेत 10.
ते डेकोरेशन असतं. नाही नाही, तसं नसतं, तसं नसतं.
बघ की माझे पप्पा सुंदर आहेत ना दिसायला, त्याच्यामुळं.
बरोबर ना, प्रत्येकाला काम वाटून दिले.
तर असू द्या, इथं असं मस्तपैकी बसायचं आणि असं चहाचा आनंद घ्यायचा.
हा हा.
होय पते?
वाटतंय का, वाटतंय का महाबळेश्वर आल्यासारखं?
थांब, स्नॅप काढ.
ते काढलं पण उघडा पडदा. चला.
आयडिया ट्रान्सफर.
आमच्या घरनं असं दिसतं मैत्रिणींना. ती पहिल्या मोबाईलमधनं एवढं दिसत नव्हतं.
खिडकी उघडायची
उन्हाळ्यात इतकं सुंदर वाटतं ना, लय सुंदर वाटतं. कोणाची एक नाही, दोन नाही, किरकिर नाही, काय नाही. आणि आमची शेजारी हो का इकडं लय लांब राहायला येतं, दिसतात का?
मम्मी, स्नॅप.
हे त्यांची गाडी दिसती फक्त, पण चांगली इथं शेजारी राहायला.
मम्मी, अगं आमच्या वर्गातली पोरं असली व्हिडिओ बघतात ना बेकार.
हां, मग बघते ते, मग काय करायचं बघते.
कशी बघतात माहितीये का? मी गोटू मामाच्या छकुबाईच्या व्हिडिओ मध्ये म्हणलं होता, छकुबाईच्या व्हिडिओ मध्ये मी म्हणलं होतं छकुबाईला जेवण कसं विचारलं ना तिने,
डोळं फाडू फाडू बघते.
हम्म हम्म
तिला मी म्हणलं जेवण राहू दे,
बाकीचे म्हणत असतात ना.
पोरगा देत असेल तर सांगा. तिथं गेल्यावर खाल कॉलेजला शिरून होते, होय तुला जेवण नको वे, तुला मामाचं पोरगं पाहिजे.
बरोबर आहे की मग. दी चल चहा बाळा.
म्हणलं मी बघितलं नाही ते.
सर आलेत आता. बघा सरांचा चेहरा, तोंड. आपण ते का पिऊ आता हो का?
म्हणते चला.
आपापला चहा प्या. तीनच कप केले, तीनच कप कॉफी.
माझ्या अंगावर नको येऊन, लांब ना, लांब ना तुझा जलवा.
टाईट पॅन्ट म्हणजे काय बाळा?
लांब ना दाव तुझा जलवा, लांब ना.
टाईट पॅन्ट म्हणजे टाईट पॅन्ट का?
मम्मी, यातली वाफ गेली.
कर बाळा.
अरे लोक ज्याला मत समजतात, आम्ही त्याला शेख समजतात. समजले का तुले? गणेश म्हणतात मले.
काय बाहेर पडले आपल्या.
ते आईचा लाडका एकदा म्हणून दाव सगळ्यांना, चल.
मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली माझी, एकट्यावरनं पूर्ण टोळत कॅंजर अंजर अंजर.
ती इज्जत वाचव शाळेची.
लांब न जरा, लांब न, थोडं लांब न दिसानाच तू.
शाळेची इज्जत वाचव, लोक दिसू नको देऊ.
अरे लांब न एकदा सांग सगळ्यांना, अजून पाठीमाग हो. हा हा, सांग चल.
म्हणे.
हा, मग लय झाले नाटक, तिथनं सांग.
मी आईचा लाडका म्हणून तब्येत चांगली माझी, एकट्यावरनं पूर्ण टोळे ठाण गँगजरा वंजिरा वंजिरा विंजिरा पुढचं येत नाही मला मला.
<laughs> गणेश.
चावच्या.
पटकन प्याला असता तर मिळाला असता. अरे तुले चहा पेले का?
मी आईचा लाडका म्हणून माझी तब्येत चांगली चांगली, माझ्या एकट्या वाचणं सगळी टोळी थांबली.
ऊस तोडीची टोळी थांबली याच्या वाचून.
फक्त चहाला कोणी नाही थांबली. फक्त चहाला कोणी नाही थांबली, सगळ्यांनी पिऊन घेतली चहा.
चहा.
कधी कधी दाजींना माझी माया पण येते.
मग काय, पण कार्बन डायऑक्साईड मिळतो ना त्यांना.
झाडांना घातलंय वय पाणी दाजी?
चल असं मर.
तसं नाही मारून जमत, शेजवर मारावं लागतं.
त्याच्यावर आहे, पण इथं इथं हे चिमण्या हे शिकेली चिमण्यांनी. इथं इथं गावात असं उगावलंय, त्याला हे करावं लागतं रे.
हे मी 2-3 दिवस झालं धुतलेलं.
ती दोन सगळे आत जाऊन बसली रे.
आता फरशी वगैरे घेतली पुसून, हिकडली तुळशीच्या वटेवली,
हे धर नाही पाईप.
थांबा की 2 मिनिटं.
हिकडली, हे झालंय सगळं. कपडे धुवून झाली, कपडे वाया टाकते राहिलेले, अजून कपडे धुवायचे आहेत. ही कालचीच कपडे आहेत मैत्रिणींना, झालीच नव्हती धुईला अजून, आजची बाथरूम मध्येच आहे इथं. काय करणार, दोन दोन दिवस मला कधी कधी कपडे धुईला होत नाही आणि दाजी मशीनच नीट करीना इथं.
माझ्याकडे मला नाही येत नीट करायचं.
काय मरू द्या, जाऊन द्या, होईन तेव्हा होईन. आता मोटर चालू केली, ही पाणी ना पाठीमागच्या झाडांना लावायचं चाललंय. नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो, आता सुनबाई आली आमची.
काय पाहिजे सोना?
काय म्हणती मग?
काय नाही, आता नवीन हॉटेल टाकलंय ना आपण.
कुठं चालू केलंय?
विमानतळाचा ब्रिज आहे का नाही, पूल, त्याच्यावर वरतून जाताना डाव्या हाताला पहिल्यांदाच आहे.
हा हा, काय नाव आहे हॉटेलचं?
Jadhav farm hotel.
Yes. आणि तिथं काय काय भेटणार?
नॉनव्हेज.
फक्त नॉनव्हेज ना?
फक्त नॉनव्हेज.
येस. आणि आता आमची सोना आली मैत्रिणींनो, तर इथं काय काय नाही.
मला मसाला मसाला.
येस, आज उद्घाटन आहे त्यांच्या हॉटेलचं.
ही खोबऱ्याचा खीस आणि धनपूड.
आणि धनेपूड. हा, आणि आता ती आली, 1 वाजता उद्घाटन आहे ना?
हो, 1 वाजता उद्घाटन.
हा.
या सगळ्यांनी.
येते न येते न, सगळी येते नी. आणि आज कोणवार आहे? रविवार आहे.
आज रविवार.
हा व्हिडिओ आहे रविवारचा.
रविवारचा.
चालतंय.
Bye bye.
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
माझ्या बाळाने एवढ्या सोन्यासारख्या चपात्या केल्या तर त्या.
माझ ही पोळी, ही ही भाजी.
कुणी केली आज?
प्रतीक्षा फुडटेक.
हा.
आणि हे जेवाय.
आज माझ्या दीदीने मैत्रिणींना चपाती आणि मेथीची भाजी केली माझ्या सोन्यासारख्या पुरीने. होय प्रतीक्षा?
आणि किचन कट्टा घासून धुते मी अगोदर आणि मग त्याच्यावर.
तिला ना पळपुटा येत नाही तर असू दे की, मी पण किचन वाट्यावरच करते की.
काय वाटेल ना त्याच्यावर करते आम्ही, स्वच्छ पण तेवढं.
मेथीची भाजी, चपाती आणि अशी गरम गरम खाणार आहे होय काय. आणि इकडं नानींचं कांडप चाललंय. तुम्हाला दाखवते ना प्लॅन मध्ये काय चाललंय. तिथं चाललंय तर आता सध्या हळकुंड फोडायची आणि कांडप चालू आहे. कांडप मध्ये काय टाकलंय ताई? तेजा मिरची टाकली का? ओके, असू द्या. आणि आम्हाला करायचे तर इथं शेंगदाण्याचे 4 किलोचे लाडू, परत ना खजूर ड्रायफ्रूटचे लाडू, मसाला भाजायचा आहे, मसाला नाहीये थोडा पण.
एक दिवस मागितलं तुम्हाला, म्हणले देणार नाही म्हणून. गणेशला ठेवलं असतं का एवढा दिवस तुम्ही?
इकडं बघा, इकडं बघा.
व्हिडिओ नको काढू.
काय घ्यायचंय तुला?
Four wheeler.
इकडं बघा.
स्वतः घ्यायची.
इकडं बघ बाळा, तू रडते. सगळ्यांना दाव तोंड. थांब, दाखव दाखव दाखव. वर बघा, वर बघा, वर बघा. आम्ही फोर
घ्या बरं, घ्या.
तास झालं काय चाललंय माहितीये का? मम्मा फोर व्हीलर घे मला.
अहो, सगळ्या सबस्क्राईब वाल्याने एक एक किलो एक एक किलो मसाला घ्या आणि हिला पैसा आल्यावर गाडी घ्या.
मी 21 वर्षाची आहे. का बसा तुम्ही?
बरं, काय तुझं म्हणणं आहे? हा हा.
माझं एवढंच म्हणणं आहे, गणेश 21 वर्षाचा असता तर आतापर्यंत त्याला गाडी दिली नसती का?
हा मग.
मी कुठली कामं ते करत नाही.
बरं घेऊ. ही आहे की पप्पांची.
ते नाही देत मला.
नवी घ्यायची होय? अन कशी घ्यायची? मम्माकडे एवढं पैसे बी नाही तर. मग सगळ्यांना सांग म्हणा, मग तुम्ही मसाला घ्या म्हणा सगळेजण. मग मसाल्याचा पैसा आला की मग मी गाडी घेते. हा, इकडं बघा, सांगा सगळ्यांना. इकडं बघ.
मला म्हणले काय म्हणले मला माहितीये का? मला म्हणले नवऱ्याच्या घरी गेली ना का मग तिकडे घे गाडी का?
बरं घेऊ.
मग म्हणत नाहीत नवऱ्याच्या घरी गेलो काम करते ती, इथं नको करू.
छोटूशी घेतली तर चालेल ना तुला? केवढी घ्यायची छोटूशी?
फोर व्हीलर छोटीशी.
<laughs> लुना नाही चालायची?
मम्मी गप ना गं तू.
लुना चालेल का छोटीशी?
मला आवडते फोर व्हीलर.
हा.
बॅटरी घे.
हरिहर टाटा हरिहर.
ते माझ्या मला लय ताण होईन त्याला. असू द्या मैत्रिणींनो, सगळ्यांनी 1-1 किलो मसाल्याची ऑर्डर टाका माझ्या दीदीला.
बघा मम्मी, चेष्टा नाही.
हा हा घेईन आणि डिस्काउंटमध्ये देते सगळ्यांना तुझ्यासाठी.
मला पाहिजे फोर व्हीलर.
मैत्रिणींनो, सगळ्यांनी 1-1 किलोची ऑर्डर टाका.
मला थंडी वाजते जाताना.
आणि गाडीसाठी मसाला असेल तर कमेंट करून सांगा.
<laughs> बस का?
मला पप्पा देत नाही.
मी का देऊ माझी गाडी?
असं करतात मला मग.
हा. तुझ्या काळात तू घे.
बघितलं का मला कसं म्हणतो?
आता मलाच मिळाली 42 वर्षांनी.
तुम्हीच ऐका. तुम्ही त्यांना न मागता दिली का तर त्यांना पाहिजे होती म्हणून.
हम्म.
मला पाहिजेत, मला फोर व्हीलर द्या मम्मी.
चपाती जळली, चपाती जळली, चपाती जळली.
मम्मी मम्मी ते हसतेच आहे.
कोण?
स्वामी, त्यांची मूर्ती बघ, मूर्ती बघ, शपथ मूर्ती बघ.
कुठे इथं? हा, त्यांना आनंद झाला. पती रडती आमची.
आनंदाचे अश्रू आहेत त्यांना.
आनंदाचे आश्रय आहेत आमच्या प्रतीक्षाचे. चला, लय काम पडलंय माझं अजून. घेईन की त्यासाठी गाडी म्हणजे काय लय मोठी चीज आहे का?
बघू आता घेते का.
अहो, लेकरासाठी काय पण, त्यासाठी काय पण
हा.
घेणार मी. आणि तिच्या नावावरच करणार मी डायरेक्ट, प्रतीक्षा राजेंद्र जाधव, डायरेक्ट तिच्या नावावर.
आ.
मग तर खुश. हा.
हा.
अंदाज पंची.
अंदाज पंचे. अरे अंदाज पंचे कुठं बाजार असतो का?
अहो फोन उचलला नाही, काय सांगू.
काय काय आणलं मग?
दोन्ही फोनवर केला. शेंगदाणे 3 किलो आणि
हम्म.
बाळा, सूर्यफूल जेमिनी नव्हतं होय तेल.
आणि त्याच्यावर 10 रुपये फ्री होतं ते काय?
सूर्यफूल जेमिनी नव्हतं का? काय मग?
10 रुपये फ्रीचं काय आहे त्याच्यावर?
हम्म?
10 रुपये फ्रीचं काय आहे?
हा, ते 10 रुपये डिस्काउंट.
बर.
850 रुपये झालं तेवढं.
850. बर बर, पाठवते की. बघा, माझं बाळ सुद्धा शिकलंय का नाही आता काम करायला.
अरे एवढं काय काय आणायचं तुम्हाला एवढं?
असू दे, एवढं आजच्या दिवसापुरतं बागलं, दुपारी अजून जाऊन आणाय. हं?
दुपारी का?
हा, हे शेंगदाणा काकूनकडे दी भाजायला. गॅसची टाकी हिथनं न्यायची तिकडं.
ते कोण पण आणलाय.
हा, कोण? दीदीला गाडी घ्यायची ठरलंय, फोर व्हीलर.
कुठली?
Four wheeler.
अगं तिथे ऐक की, फोर व्हीलर नको घेऊ, तुझं चांगल्यासाठी सांगतो, टू व्हीलर घे. इलेक्ट्रिक वाली, चार्जिंगला लावले की
मला फोर व्हीलरच घ्यायची.
100 100 किलोमीटर जाते इलेक्ट्रिक गाडी.
त्यांचं ठरलंय एक सगळ्या सबस्क्राईब वाल्याने एक एक किलो मसाला घेतला की गाडी घ्यायची.
स्कूटी माझ्याकडे आत्ता पण आहे मला.
होय.
हा.
हा, मग वेट कशाचं करताय? टाका घ्या ऑर्डर. घ्या नंबर 9823, सॉरी, 9657480033.
I हा.
घ्या नंबर आताच लिहून घ्या. हा, काढा चिठ्ठी.
हम्म.
काढली का?
काय?
लिहा. काढली का? का गेला फोन नंबर मध्ये गेला का?
सांगा परत.
हा, गेला का? गेला का?
96 लिहून घे, 96 57 57 लिहून घे, 57 96 57 48 48 00 33, 96 57 48 00.
पण तिला आणायची गाडी, तुला नाही ना काय प्रॉब्लेम?
अरे ओ ज्युपिटर रे, अरे ओ स्कूटी रे. <laughs>
खुश बघ बो, ह्याच्यावर खुश. बघू, प्रतीक्षाला लवकरच घेते फोर व्हीलर गाडी मैत्रिणींना, फक्त दीदीच्या नावावर, दीदीसाठी खास ती म्हणन ती.
कुठली घ्यायची तू? दिदी, कुठली घ्यायची? दिदी, घ्यायची तर घ्यायची, कुठली हेरियर घेऊ?
तुला कुठली पाहिजे ती आता मी माझ्या दीदीसाठी घेणार म्हणजे घेणार.
मम्मी. मम्मी, हेरियर घेऊ, हेरियर.
खुश ना बाळा? हसा इकडे ये जरा. आता तुम्ही लय रडला, सगळ्यांना वाईट वाटलं. या इकडं.
हे तर ना असं तेव्हा.
ही तर या म्हणल्यावरती पाटकीर उघड.
मम्मी, हेरियर घेऊ, हेरियर, हेरियर.
दीदी, हे बॅटरी आली का नाही?
हा, ये. खुश ना?
पेट्रोलवरची गाडी आता.
अजून काय घ्यायचंय का तू?
अगं मम्मी, कुठे घेतली आणखी?
मग घ्यायची ठरलं की.
ठरलं फक्त.
बघायचं आहे.
मग तुला ऑर्डर आल्यावर मला काम करू लागणार ना? नक्की बघा बघा आता तुझ्या कोण.
मला पप्पा म्हणले तुला गाडी नाही मिळणार माझी. मला म्हणले तुझी ना नवऱ्याच्या घरी गेलो, मला म्हणले तू गाडी घे.
हा.
मला असे म्हणले.
हम्म. मग आता काय प्रॉब्लेम तुला?
मग आता गाडीच घ्यायची, फोर व्हीलरच घ्यायची.
किती दिवसात आणायची?
आता मसाल्याची ऑर्डर तुझ्या जशा येतील तशा.
<laughs> मग माझा हप्ता बी आहे की.
मग मम्मी तेवढं ऑर्डर पडतील ना ग मसाल्याच्या तुला. तुझ्या 78,000 सबस्क्रायबर आहेत मम्मी.
बरं, असू दे, आपण घेऊ. सगळेजण मला सपोर्ट करा. माझ्या दीदी, मी आजपर्यंत कधीच कुणाला काय मागितलं नाही,
7,08,000 रुपये.
मला पाहिजे होत.
कारण का मला गरज पण पडली नाही, पण माझ्या दीदीसाठी.
मग सगळ्यांनी एक एक रुपया दिला ना.
ए, पैसे काय बिकार लागलाय काय?
म्हणजे ऐक समज तर.
काय गरज चालली इकडे ती पडलं त्यालाच पुढा नका काय.
अरे, असं म्हणते, सगळ्यांनी एक एक रुपया दिला ना तरी 78,000 रुपये होतात आपले.
बाय बाय सगळ्यांना. गपतो.